नमस्कार, रामराम, गुड एम सी सर्व शेतकरी बांधवांना प्रेमपूर्वक असा नमस्कार. आत्ताच एक आम्ही व्हिडिओ घेतलेला आहे की आवाड शिरपुरा या गावातील आमचे शिवाजीराव प्रल्हादजी आवाड यांच्या शेतातील आज जी सोयाबीनची उंची जी बघायला लागला, तर आज फवारणीसाठी जायचं म्हणलं तर ह्या सोयाबीनमध्ये शक्य नाही. आणि या सोयाबीनची उंची वाढली की लागण कमी लागते, ही शंभर टक्के सोयाबीन आपण ज्याला म्हणतो माजतंय. तर आम्ही I M C कंपनीचं ह्यांना फ्लावर केअर दिलेलं होतं आणि ह्या फ्लावर केअरमुळं आज या सोयाबीनची शेंगा ज्या येतात पार बुडापासून आत्ताशिक शेंगा लागल्या, आता बुडापासून ती पार हे पहा शेंडेपर्यंत, जिथपर्यंत शेंडे येतं तिथपर्यंत शेंगाची खूप अशी गच्च अशी लागण आहे. आणि उंची जर बघितलं तर कमराच्या वरी जवळजवळ हे सोयाबीन आहे. तर असेच हे पीक आपल्या प्रत्येकाचे येऊ शकते. तर या माध्यमातून आज या निसर्गाच्या लपंडावामुळं एकतर पीक चांगलं येतं किंवा एकतर पावसाअभावी पीक वायाला जातं. तर या माध्यमातून या ठिकाणी आज यावर्षी पाऊसकाळ भरपूर झालेला आहे. तर या ठिकाणी आज सोयाबीनच नाही, त्यांचं ऊसाचं क्षेत्र असेल या ठिकाणी, त्याचबरोबर याच ठिकाणी ह्याचं मुगाच्या शेंगाचं क्षेत्र आहे. आज मुगाची शेंग बघा, आपल्या हर्बलचा एवढाच फायदा होतो की आत्ताच ह्याने फवारले, परंतु जर आज फवारलं तर उद्या आपण हे शेंग असे डायरेक्ट तोंडात घालून खाऊ शकतो. परंतु याच ठिकाणी एखाद्या व्यक्तीनं जर कोराजिन फवारून गेला तर ह्या शेंगामध्ये विष हे जवळजवळ वीस ते एकवीस दिवस राहते आणि हे विष कळत नकळत आपल्या म्हणजे शरीरामध्ये जातं, आपल्या पोटामध्ये जातं आणि कॅन्सरसारखा आजार हा उद्भवायला लागलेला आहे. आणि या माध्यमातून या ठिकाणी हे हर्बलचे प्रोडक्ट का फवारायचे, आज जगात एक नंबरचं स्थान जे आहे गुगलला सर्च करू शकता, उगं नाही. तर हे आज फवारलं तर उद्या डायरेक्ट आज लगेच शेंग मी ह्याला काय धुतलं नाही काय नाही, मी आता ज्येष्ठ झाडाची तोडली किंवा तुमच्यासमोर एक झाडाची शेंग तोडून डायरेक्ट ह्या काही झाडाची शेंग डायरेक्ट मी अशी तोडून हे डायरेक्ट
साईड इफेक्ट काहीच नाही, खाल्लं तरी एक जैविक आहे. त्यामुळे
हा असतो हा साईड इफेक्ट आपल्या शरीराला हर्बलचा कुठलाही नाही. तर या माध्यमातून नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याने असे हर्बलचे जे आमचे I M C कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत शेतीविषयी हे शंभर टक्के वापरा आणि भरघोस उत्पन्न घ्या. आज बघा सोयाबीनचा दोन एकरचा प्लॉट आहे, याचं ॲव्हरेज नक्कीच आपल्याला ऐकायला मिळेल. आणि जर तुम्हाला चांगलं वाटलं तर पुढच्या वर्षी तुम्हाला बियाणंसुद्धा या सोयाबीनचं मिळणार आहे. कारण यावर्षी एक दाणासुद्धा आम्हाला आडतीवर न्यायची वेळ आलेली नाही, कारण गतवर्षी फवारलेलं यावर्षी उपयोगाला आलं. असा मोठा मोठा जवळजवळ आणि पाऊण एकरमध्ये जवळजवळ तेरा क्विंटल आज हे सोयाबीन पाऊण एकरमध्ये निघालेलं आहे.
तेरा हो.
एक एकरला सुद्धा दहा गुंठे कमी, तीस गुंठेमध्ये जर तेरा क्विंटल सोयाबीन निघत असेल तर यावर्षी सुद्धा तुम्हाला आम्ही ॲव्हरेज दाखवणार आहोत. आणि म्हणूनसाठी नक्की आपण प्रत्येकानं I M C कंपनीचा ॲग्रोग्रोथ बूस्टर वापरा, ॲक्टिवेटर, त्याचबरोबर फ्लावर केअर, अळीसाठी प्लॅन्ट केअर आलेलं आहे, वापरा, भरघोस उत्पन्न घ्या. एवढीच माझी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. Good I M C.